आरोपीला फाशी होईपर्यंत मविआ कार्यकर्ता शांत राहणार नाही, भर पावसात पुण्यात सुप्रिया सुळेंचा इशारा. बदलापूरमध्ये एका शाळेत दोन चिमुकल्यांवर लैंगिक अत्याचारांच्या विरोधात महाविकास आघाडी मैदानात उतरली आहे. राज्यभरात ठिकठिकाणी मूक आंदोलनं केली जात आहेत. पुण्यात शरद पवार यांच्या नेतृत्वात महाविकास आघाडीचं निषेध आंदोलन करण्यात आलेलं आहे. तोंडाला काळं मास्क लावून आणि हाताला काळी फीत बांधून शरद पवार यांच्यासह अन्य महाविकास आघाडीचे नेते या आंदोलनात सहभागी झाले आहेत. आणि यावेळी सकाळी दहा वाजल्यापासून ते अकरा वाजेपर्यंत एक तास हे मूक आंदोलन पार पडल्यानंतर खासदार सुप्रिया सुळे यांनी याबाबत बोलताना ही घटना घडली त्याची नोंद पोलिसांनी घेतली नाही आणि त्यामुळे ही कृती वारंवार घडत राहिली. पोलिसांची त्यांच्या वर्दीची भीती राहिलेली नाही असं म्हटलेलं आहे. पुण्यातच अनेक घटना घडलेल्या आहेत. इथे रक्त बदलण्यात आलं, ड्रग्ज प्रकरणे वारंवार समोर येतात, कोयता गँग अशा अनेक घटना समोर येत आहेत. हे सरकार अत्यंत असंवेदनशील आहे. बदलापूरमधील आंदोलनानंतर सरकारमधील नेत्यांनी म्हटलंय, आंदोलन करणारे बाहेरचे होते, पण ते कोणत्या का ठिकाणावरून येईनात, ते भारतीय होते आणि भारतीय लेकीसाठी ते तिथे लढत होते आणि याची नोंद या सरकारने घेतली पाहिजे. पण नंतर समोर आलं ती जनता, ते आंदोलक बदलापूरमधील होते, ते आपल्या लेकीसाठी लढत होते. यातून सरकार कोणता विचार करतंय ते लक्षात येतं. ही मोठ्या आंदोलनाची सुरुवात आहे, आपणास खूप मोठा पल्ला गाठायचा आहे असं म्हणत राज्य सरकारवर हल्लाबोल केला आहे.
नमस्कार. आज आपण सगळे पुण्यामध्ये मोठ्या संख्येने आपण या आंदोलनात आणि या सरकारचा जाहीर निषेध करण्यासाठी जमलेलो आहोत. आपल्याला सगळ्यांना पूज्य असे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी आपल्याला मूलभूत अधिकार आणि एक संविधान दिलं आणि आज संविधानात प्रत्येक नागरिकाला समान अधिकार आहे आणि न्याय हा प्रत्येकासाठी समान असला पाहिजे हा विचार त्यांनी इथे मांडला. आणि बदलापूर असेल, सातारा, कोल्हापूर, दौंड अशा अनेक घटना गेल्या पंधरा दिवसात आपण बघतोय की प्रचंड वाढलेल्या आपल्याला दिसत आहेत आणि प्रशासनाकडून अपेक्षित असं सहकार्य सगळीकडे आपल्याला दिसत नाही, कारण का अनेक घटना अशा आहेत ज्या पुन्हा पुन्हा झालेल्या आहेत आणि त्याची नोंद पोलिसांनी वेळेवर घेतली नाही म्हणून ही कृती वाढलेली आहे आणि त्या वर्दीची भीती ही राहिलेलीच नाही. आपण ज्या पुण्यात इथे आहोत इथलीच घटना आहे की इथे पोलीसच किंवा पोलीस यंत्रणा ही रक्त बदललं किंवा जेव्हा कोणी एखादा ड्रग्जवाला माणूस असेल, तो हॉस्पिटलमधून अटकेत आहे, तो पळून जातो. त्यानंतर अशा अनेक घटना पुण्यामध्ये, कोयता गँग असेल, अशा अनेक दुर्दैवी घटना सातत्याने आपल्या राज्यात आणि पुण्यात होत आहेत. या प्रशासनाचा मी जाहीर निषेध करते. आणि एक महत्त्वाची गोष्ट आहे की हे सरकार किती असंवेदनशील आहे बघा. आंदोलन जेव्हा बदलापूरला झालं, तिथल्या सत्तेमधल्या लोकांनी असंच भाष्य केलं की बदलापूरला आलेले लोक सगळे बाहेरचे होते. माझं म्हणणं आहे, कुठले का असू दे ना, ते भारतीय होते आणि भारतीय लेखीसाठी तिथे लढत होते. याची नोंद या सरकारने घेतली पाहिजे. अतिशय असंवेदनशील सरकार आहे. आणि शेवटी सत्य हे बाहेर आलंच. दोन दिवसांनी ह्याच चॅनलवाल्यांनी आपल्याला सांगितलं की तिथला कोणीही बाहेरचा नव्हता, ती बदलापूरची सामान्य मायबाप जनता होती जी लेकीसाठी लढत होती. म्हणजे ह्याच्यातही म्हणजे ह्याच्यातूनच या सरकारची विचारधारा काय किंवा कसा हा विचार करतात हे उघडं झालेलं आहे.
Bureau report, S B N Marathi, Pune.